पडलं. चांगलं घ्या गसकटून हो.
काय बाया गस काटू दे के.
हा गस गसकटा चांगलं की. आजच्या दिवस चान्स आहे तोपर्यंत. सीतेचा अवसर रामाचा अवसर जलम जोगी अवसर, सीतेचा अवसर रामाचा अवसर जलम जोगी अवसर. धरा ते गोड घ्या, गोड बोला.
चांडू नका आमच्या संग रोज भांड.
लांब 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 लांब.
उशीर वाट बघितली. आता म्हणलं मग आली गाडीवर काय करू मग?
तुझ गाडी गेलेली दिसली म्हटलं आता उशाने नाही होईल.
म्हणलं आता ती पुरीला आजारी आहे ग. यायचं का नाही तर पुरगी आजारी आहे, बसला जेवत बसला.
आवाज दिला तरी
हो बी दुनिया त्यानं काहीच बोल ना त्या.
काय माहित आहे.
थांब ना, हे व्हिडिओ चालू आहे.
आमच्या बायासनी पावच्या बायासनी भुका लागते ते लय.
तुमचं व्हिडिओ लय इम्पॉर्टंट आहेत बाबांनो.
येस.
हा बस का?
आजचा दिवस उद्या नाही एवढा आहे.
मग काय तर आहे.
सीताचा वसा रामाचा वसा
जाते मी तुला.
सीताचा वसा रामाचा वसा.
चल हा का धर की हा. काय तर नियम आहे तसा.
बाया मध्ये कसा घुसायला त्या तिकडनं लाईनीने या की.
सीतेचा असा रामाचा असा तिळगुळ घ्या गोड तिळगुळ घ्या गोड बोला.
आता आम्हाला उठायचं बाया समजत नाही ना ते. कोण नाही त्यांचं त्या बायाला.
कोण जातय का रोज कुणाच्या घरी फोटो काढू ग, चल ग, नट ग म्हणून? हा जातय का? माझ्यापाशी आठवण राहते ना तुमची सगळ्यांची.
सीताचा वसा रामाचा वसा, सीताचा वसा रामाचा वसा.
एक आहे की.
बारक्यांनाच फोटो घेऊन येणार.
हम्म.
बाबा.
तिथं लय गर्दी झाली हो, म्हणलं थांबव.
सीतेचा अवसर रामाचा असा जलम
सीताचा वसा रामाचा वसा, सीताचा वसा रामाचा वसा.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड बोला.
आणि तुम्ही मला असं काय
सीताचा वसा रामाचा वसा, सीताचा अवसर, रामाचा.
ताईंना पण आहे ना नाही हो, माझ्यापासून राहिली इथलं गेली हो.
सीताचा अवसर रामाचा
लयच गर्दी झाली म्हणून म्हणलं नंतर
तिळगुळ घ्या गोड. या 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 या.
या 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 नंदाला भांडाय.
हम्म, कसं काय भांडायचं असतंय तवा.
झालं का? ना तू रोज येतो ना तुला
मग तुमचा ना तर तुमच्याकडेच येणार हो.
लय भारी मस्त मध्ये.
हा, सीतेचा असा रामाचा असा जलमजोगी असा, सीतेचा असा रामाचा असा जलमजोगी असा.
जलम जोगी
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
होय, आमचं पण घ्या तिळगुळ घ्या, गोड बोला.
मग काय तर.
लाडक्या नंदाला तोंडाला
हम्म.
तुम्ही कोणा संगत आला हो? मी लावलं त्यांना सोड. होय, अण्णा संगत आलाय.
मग काय तर.
मी मग उशीर आणून तुम्ही चालाय काय मोहर दोघी पण जावा जावा.
तिळगुळ घ्या, गोड बोला. सुनच आहे त्या की कुठं?
कामावर डबा भरून द्यावा लागली. ते नकोच म्हणत होता मम्मी आता कशाला चालते राहू दे बाया.
हा होय, तसं असतं काय येडा.
अरे म्हणलं लगे ते थोडा बाया उसू येते म्हणलं, लय उशीर झालाय म्हणलं.
हा.
बारकं कुठं ठेवलं? राहतं
घरी
झोपलं या.
राहतं का?
घरी ठेवावं लागतंय आता, तसं म्हणून झोपतोय आता.
तिळगुळ
बारकं कुठं ठेवलं म्हणून झोपतोय.
झोपून आले.
माय लेकीचं आमच्या माय लेकी.
ए मी बी काढला हक. तू पण येते याच्यात बर का. इकडे बघा वहिनी, तुम्ही बघा इकडं, फोटो काढते.
मी वय
हा,
माझा आणि मम्मीचा काढ. परत काढ की बरं इकडं.
क्लिअर निघते का नाही ह्याच्यात ग? कसलं भारी निघतंय कॅमेऱ्यात.
हे बारके तसलं आणून ठेवून सारं तुटून जाईल. सीताचा अवसर, रामाचा अवसर, सीताचा अवसर, रामाचा अवसर. तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या.
राम तिळगुळ घ्या गोड.
आज का ना ह्याच बटन लावायचं. आज हळदी कुंकू अंगठ्यानेच लावायचं, ह्याच अंगठीला. हो हा.
चेहरा दिसला नाही.
बाची आहे त्या. हम्म.
असली मोठी खरंच जोडवी घालायला पाहिजे.
हा
चांगली मोठी मोठी जोडवी ती कुसकी बसते ती पायात, पॅकच बसते ती.
सात बाराशे
आणि आमचं गळूनच सुद्धा पडते ती मनानेच.
हा
आमच्या माझ्या पायात राहत नाही त्याच्यात. हे माझी एवढी बारकी तरी राहत नाही, एवढी बारकी असून कशी ती ती राहते, कशी राहते ती पायात.
तरी मोर ये ना सात बाराची येते तरी मोर येत नाही.
आमची गळते तीच.
आता केली, आता केली ती.
हम्म.
बाया चालल्या म्हणलं इड मांडाय पाहिजेत.
मग काय कंटिन्यू म्हणत जा पुढं. नाही बी आणला असतं तर झालं.
खाली बस.
सीताचा.
मग काय तर सीताचा ओसा, रामाचा ओसा, जलमजोगी ओसा सगळं लावायचा. रोज रोज नसतंय ना.
नंदाचा बाण आहे पहिला, चला या.
घाला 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 की किती. हा
घेऊ का? कोण आहे ना बरोबर?
हम्म. हाय.
अगं एक वर एक वर घ्या की सगळं.
इकडं असं हे करत बस. हा ये कुठं तर
बस की राधा, बसतीत आली मी, बस. हम्म.
इडा
घाल.
घेते कोणाची पदराला लावायचं बाय आणि असं उचलायचं.
ए अनो सांगशील ते सरपलीकर.
अगं थांब ना बाळा, जाऊया.
शेताचा इडा आला न- घ्या नगरी, शेताचा इडा आला नगरी, घ्या पदरी, घेती राणी कुणाची?
विजयराणी देते राणी कोणाची?
बाळासाहेब पाटलांची. मग सांगा लागतंय त्या.
हा उचला तसं. हा घ्या ना मस्त मध्ये.
शेताचा इडा आला नगरी, घ्या पदरी, घेती राणी कुणाची? जरा मोठ्यानं काढावा आवाज.
सुरेश पवाराची. देते कोणाची?
हा. मग काय
ए पोरी चला वय पुढे सगळे गेले.
त्याला टाकायचं असतं हळदी कुंकू. हम्म.
राजलक्ष्मी आली नगरा घ्या पदरा घेती राहणे कुणाची.
बाळासाहेब पाटलांची देती कुणाची?
अतुल पाटलांची.
होय, होय, होय. तुम्ही बी आणायचं नाही ते
हे हे जायचं का?
ही आपलं माझ्या मला आहे.
काय म्हणते
सीताचा इडा आला नगरी घ्या पदरी. सीताचा इडा आला नगरी घ्या पदरी. भीती राणी कोणाची म्हणते? भीती राणी कोणाची? बाळासाहेब पडला भीती कोणाची? नाही पण आज जरा काय मिळत नाही ना.
नाही नाही. सीताचा वेळ आला नगरात
बाळासाहेब पाटलांची भीती कुणाची?
सीताचा वेळ आला नगरीत ह्या पदरी भीती राणी पुन्हा
बाळासाहेब पाटलांची भीती कुणाची?
राव.
मग इथं किती कुटाणा होतोय.
सीताचा वेळ आला नगरात ह्या पदरात भीती कुणाची?
बाळासाहेब पाटलांची भीती कुणाची?
सुरेशराव पाटलाची.
वा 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 वा, आमच्या भावाचं नाव घेतलं.
मग काय
सगळ्या बायकांना बायका गेल्या, उशीर झाला यायला आम्हाला आणि काय तवा.
बया जाऊ द्या.
बसू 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 कर खाली.
चला घ्या.
काय सगळ्या गेली
मग काय तर बायकांना बायका गेल्या.
का हो?
राजलक्ष्मी आली नगरात घ्या पदरात भीती राणी.
वाढ दिला का ए, ताई इकडे पाया पडायचं राहिले तुमचं.
धराव ना बाई. काय पळत पळत आली पाहिलं की माघारी तिकडे पोरं काय आहो
आता तू आले पाच वाजता, बायांनी बसा तुझ्यासाठी.
काय थांबते आमच्यासाठी काय सगळं गडबड
हा यांच्या उद्या.
सीताचा वसा रामाचा वसा जलम
तुमचा युट्यूब चॅनल आहे ना?
हा हा त्यालाच टाकणार आहे आता मी.
सीताचा वसा रामाचा वसा जलम जोगी बोल दोघं ज्ञान गोड बोल आमचं ते काय
एक दिवशी रील बघितलेली त्यावेळेस तुम्ही होता आणि मी म्हणायची ह्या बाबरी फुलावल्याच आहेत त्या
हो मी
अगं इथं कोण आहे काय दमाने दमाने नाही तर
उभा राहिल्या होत्या त्यावेळेस तुमचं ते पाठीचामच्याच होत्या ना त्यावेळेस.
हा तुम्हाला ती ताट तिकड राहिलं.
त्यांना आला
हम्म.
गाणे नावाची मुंबईला पाऊस आला तिथे घ्या.
काय
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आली वर्दी, अंकुशरावांच्या छत्रीखाली झाली दारुड्यांची गर्दी.
जलम जुगीत हो.
नमा नवास चाललं डोकं उडून तिकडं.
फोटो काढते ते का ताई काय?
डोकं चाललं महानगरच्या कारखान्यावर.
तर काढा आता परत परत. हा काय आता एक नाव घेते ऐका.
हा.
रुसल्याला राधिकेला कृष्ण म्हणतो हा हो का? हसते लय.
हम्म.
रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो हास. अंकुशरावाचं नाव किती स- सर्वांकरता खास, सगळ्यांकरता खास.
ह्यो घे आणू.
राधिका करता खास. ते रुसलेले राधिका इथं कशी काय मला दिसली का?
थांब, बस खाली, खाली बस.
थांबा एक मॅडम फोटो काढू आपण. गणपती मी घालत राहिला बघा, अंकुशरावाची पत्नी कशी दिसते. एक पदर घेऊन काढू आणि नेटवर पाठवू. बुरका घेऊन.
कसं आहे, जोडले भेटले का?
छान दिसताय. पदर का थांबा ना. अंकुशराव पडतंय.
जेवाय घातलं का नाही?
नाही कुठे निसटलंय अजून.
झालं का?
हं, हे काय ताई एक.
फोटो सगळ्याच निघते तर बरं का, सांगते. नाही, असू द्या, सगळ्यालाच घेतलंय मी त्याच्यात फोटोत. फोटो बी काढलाय आणि व्हिडिओ बी काढलाय.
होय, चांगलं निघलं, काय केलं सगळं.
मला जायचंय गावात अजून आकलायला. तिनं बोलवलंय की.
मागची
हम्म, जेवायचंय की अजून. हम्म.
जेवण जायचं.
घे गोड.
जेवत नसेल तसं.
हम्म, आता जाईन जेवायचं आणि मग जाणार.
आम्ही आम्ही जेवण.
मग चालतंय त्याचं काय.
आम्हाला तिच्याकडे म्हणायची तिळगुळ घ्या म्हणून.
मग काय तर, हिला बी जेव म्हणलं ना मी. लाव ना काय.
बाय नाही का आलं?
नाही नाही, बाळ घरी.
हाय का लक्ष इथं? नीट निघलाय का व्हिडिओ?
मग काय तर खायचं वाकडं तिकडं.
तिळगुळ घे, गोड बोल. तुझ्यासारखी तब्येत दी द्यावा लवकर मला.
लगेच देणार. तिळगुळ घ्या, गोड बोला, तिळगुळ सांडू नका, मला भांडू नका.
हम्म, कधी वर्षभर आहे का नाही, सारखं भांडत असते का नाही?
आणि पुढल्या वर्षी कुठं जायचं? मग काय, हा नाही भांडायचंच नाही.
हम्म.
एक बसून
असं चांगलं दिसतंय ग तुला, लय ही नाही मास नाही, त्यामुळं भारी वाटतंय. वाळ वाळ माणूस.
आणि मास असल्यावर नाही झाड.
मग काय तर, उठा बसायचं पंचायती.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा.
गवतासाठी ग येत होती. कशासाठी? या जीवाला गवतासाठी या लावलंय ग नुसतं. होय अगं, भूत लागली ग. तुझ्या आशीर्वादाने लय चांगली आहे. तुझा आशीर्वाद आहे.
तिळगुळ घे, गोड बोल.
अशीच भेटायच्या मला दररोज.